आधुनिक युगातील कर्ण लोकनेते मान्य खासदार श्री रामशेठजी ठाकूर साहेब. गोष्ट आहे रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण, शिरोळ तालुक्यातील एका छोट्याशा विद्यालयाची. महापुरानं ग्रासलेलं हे छोटंसं विद्यालय आज भरारी घेत आहे आणि या विद्यालयाला पंख देण्याचं काम रयत शिक्षण संस्थेचे थोर देणगीदार, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, लोकनेते माननीय खासदार श्री रामशेठजी ठाकूर साहेब पनवेल यांनी केलेलं आहे. त्यांनी सौ शकुंतला रामशेठ ठाकूर यांच्या यांच्याकडून रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण यास पाच लाख रुपयांची देणगी दिलेली आहे. ही देणगी स्वीकारताना स्कूल कमिटी सदस्य मान्य श्री अविनाश पाटील साहेब, श्री माणिकराव भोसले sir, Shri Chougule V D sir, Shri Swami M R sir, Shri Borgave sir, त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक खरात एस बी सर व विद्यालयाच्या पर्यवेक्षिका देसाई मॅडम यांनी त्यांचे विशेष आभार मानले आहेत.